की एकोणीस वीसमध्ये मी एक एफ आय आर दिला होता, जो की माझ्या संस्थेमध्ये अपहार झाला या संदर्भामधला तो एफ आय आर होता. आणि त्यानंतर संपूर्ण चौकशी ही पोलीस खात्याने जे काही त्यांचे आयोग वगैरे होते तो तपास केला. त्या तपासामध्ये अठरा करोडचा जो एफ आय आर होता त्या तपासामध्ये संपूर्ण जे काही आरोपी आहेत, तत्कालीन संस्थेमध्ये जे सचिव होते आणि तत्कालीन जे सी ए होते, त्यामध्ये जे काही सभासद होते त्यांच्या खात्यामध्ये जे काही बँकेच्या खात्यामध्ये ट्रान्झॅक्शन झालं गेलं त्याचा डिटेल त्याच्यामध्ये आलेला आहे. करोडो रुपयाचं ते ट्रान्झॅक्शन पोलिसांच्या तपासामध्ये आलेलं आहे. आणि त्यांच्या त्याचबरोबर जे काही प्रॉपर्टी असेल अवैधरित्या त्यांनी घेतलेली, त्याचबरोबर त्यांच्या लॉकरमध्ये जे काही सोनं सापडलं असेल, या संदर्भामधली संपूर्ण तपासणी ही त्यावेळेला पोलीस डिपार्टमेंटनी केली होती. आणि त्याच एफ आय आरचा बेस घेऊन हा तो एफ आय आर आहे एकोणीस वीसमधला, त्यावेळेला याची तपा चौकशी झाली, त्याचा बेस घेऊन माझ्या तक्रारीवरती ही नोटीस जी आहे ती त्या तत्कालीन असणाऱ्या सदस्यांना, सचिवांना आणि सी एला इन्कम टॅक्सने दिलेली आहे. कारण जे काही ट्रान्झॅक्शन खात्यामधलं, बँक खात्यामधलं त्यांच्या खात्यात आलेलं आहे त्याची विचारणा त्यांनी माझ्या या तक्रारीवरती केलेली आहे. आणि म्हणून ही नोटीस माझी वैयक्तिक नोटीस नसून त्यावेळेला झालेल्या या प्रकरणाची ती नोटीस आहे. परंतु आज रोजी ज्या पद्धतीने त्याला दाखवल्या जाते आहे तर ते चुकीचं आहे असं मला वाटतं. आणि इन्कम टॅक्सची नोटीस ही प्रायव्हसी भंग करणारी पद्धती आहे असं मला वाटतं. ती सार्वजनिक होते कशी, हा पहिला सगळ्यात महत्त्वाचा विषय हा पण आहे. परंतु या ठिकाणी आता लोकसभेचे वारे वाहत आहेत आणि लोकसभेसाठी सगळेजण बाशिंग बांधून असतातच अर्थात, आणि म्हणून कदाचित माझी प्रतिमा सामान्य जनतेमध्ये खराब करण्याच्या दृष्टिकोनातून कुठल्या तरी कुठल्याही लोकांचा असू शकते, हे षडयंत्र आहे असं मला वाटतं. कारण जे ज्या नोटीसी आल्या असतील किंवा जे जे मागच्या काळामध्ये झालं त्याला सगळ्याला मी उत्तर दिलेलं आहे. आणि ही नोटीस माझ्या तक्रारीवरती त्या आरोपी लोकांच्या ट्रान्झॅक्शनमध्ये असलेल्या जे काय रक्कम असेल काय जे काय असेल त्याच्यावरती आलेली ही नोटीस आहे.